रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार परवा दिवशी भीमा कोरेगाव शौर्य दिनाची फायनल मीटिंग संपन्न झाली. मीटिंगमध्ये 1 जानेवारी 2025 रोजी शौर्य दिनाच्या अभिवादन सभेच्या अध्यक्षस्थानी पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात, पुणे शहर अध्यक्ष अशोक जगताप यांची जाहीर निवड करण्यात आली. तर स्वागत अध्यक्ष शिरूर तालुका अध्यक्ष सुहास कदम व शिरूर तालुका युवक अध्यक्ष मोतीराम निकुंभ यांचीही निवड जाहीर करण्यात आली आहे. त्यासमयी महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष दादासाहेब ओहाळ, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष महिला आघाडी प्रियदर्शनी ताई निकाळजे, राज्य संघटक कैलास जोगदंड यांच्या प्रमुख उपस्थितीत झाली. त्यासमयी दौंड, इंदापूर, शिरूर, भोर, वेल्हे, मुळशी, खडकवासला, खेड, पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहरातील पदाधिकारी प्रामुख्यानं उपस्थित होते. त्यासमयी पक्षाचे राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी सांगितले की हा शौर्य दिन फक्त पुणे जिल्हापुरता मर्यादित नसून समस्त भारतीयांचा आहे व यामध्ये सर्व जिल्हे, राज्य यांनी प्रामुख्यानं सहभाग घेणं अत्यंत गरजेचं आहे. महाअन्नदान, महारक्तदान, महाआरोग्य शिबिर, प्रत्येक रक्तदात्यास जयस्तंभ प्रतिकृती भेट.